आम्ही आमच्या घरी जेव्हा पण काही नवीन फळं आणतो ना, आमचं नम नक्कीच काम फसतं, यात काही शंकाच नाही. आता ते कसं ते तुम्हाला पुढे सांगते. जेव्हा पण आम्ही काही पण नवीन फळ आणलं ना, आमचं नक्कीच काम फसतंय. तर मागच्या वेळेस जेव्हा आम्ही समुद्रावर फिरायला गेलो होतो ना, तिथं खूप जास्त सारे नारळाचे झाडं होते आणि त्याच्यासोबतच छोटे छोटे देखील नारळाचे झाडं होते. आता ते नारळाचे झाडं कोणचे होते ते मला काही माहीत नव्हतं. धन्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते ताडाचे झाडं आहेत आणि त्याला एका फांदीला असे दहा दहा पंधरा पंधरा असे ताड लागले होते, म्हणजे काळ्या नारळासारखे. आता ते नेमकं काय होतं मला माहीत नव्हतं, पण मी खायचं असं इच्छा त्यांच्यासमोर इथं प्रकट केल्यासारखं केली होती. ते म्हणले ठीक आहे, जेव्हा भेटेल आपण तेव्हा नक्कीच आणूया. आणि मग तिथून आल्यानंतर बरेच दिवस ते काही कुठं मार्केटला वगैरे दिसलं नाही, पण यावेळेस आम्ही शुक्रवारी मार्केटला गेल्यानंतर अचानक ते मार्केटला दिसल्यानंतर मी पण म्हणलं घेऊया आणि ते पण म्हणले छान लागते म्हणून मग आम्ही हे आणलं होतं. आता नेमकं तिथं फोडून तर ते देत होते, पण आम्ही आम्ही त्यांना विचारल्यानंतर घरी फोडता येते का म्हणलं, हो म्हणे फोडता येतं. म्हणलं घरी आणलं होतं आणि इतका वेळ लागला. तुम्हीसुद्धा जर हे ताडाचं फळ आणत असाल ना, तर मी तुम्हाला सांगते तिथंच फोडून आणा. बिलकुल अजिबात घरी फोडायची किंवा तोडायची ख्वाहिश अजिबात ठेवू नका. खूप वेळ प्रयत्न करत होतो आम्ही त्या फोडायचे. आणि मन म्हणजे पाण्याचं नारळ नाही तर आम्ही त्यांना मलाईचं नारळ म्हणजे मलाईचं ताळ ताड मागितलं होतं, तर पाण्याचं आणलं असतं तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं जसं जसं फोडत होतं. आणि मुलांना तर असं वाटू लागलं काय माहीत त्याच्यामध्ये कायच खायला आहे, तर ते इथं नंबर लावून बसल्यासारखं बसले होते. देऊ तर सारखं मम खायचं मम खायचंच करत होती. तर इतका वेळ लागला. आणि म्हणजे आपल्याकडे चाकू वगैरे असेल तर हे चाकूनी काही कटच केलं जात नाही, म्हणजे सहजा कट होत नाही, नारळासारखंच असतंय, पण नारळासारखं नाही म्हणून त्यांनी दिलं, एवढं गच्च वगैरे नाही. पण मी तर म्हणलं हे नारळापेक्षा पण जास्त गच्च असते. आणि खूप प्रयत्न केल्यानंतर ह्याचं थोडं थोडं निघलं होतं, पण फुटायला काही ह्याचं काही म्हणजे फुटतच नव्हतं. तर ह्याच्यामध्ये तीन असं नारळासारखे तीन भाग केल्यानंतर छोटे छोटे इथं तीन नारळ निघल्यासारखे निघतात. म्हणजे आपलं जे मेन नारळ असतं त्याच्यामध्ये कसं एकच गोल निघते, तसं नाही, याच्यामध्ये तीन गोल निघतात, एक गोल नाही निघत. जे की ह्याला ताड म्हणतात, मला पण माहीत नाही ह्याला काय म्हणतात. आणि मग ते ताडाचे जे तीन तीन गोल त्यांनी वेगळे वेगळे केले आणि इतकं म्हणजे ते चाकूनी तर नाही, हातोड्याने सुद्धा फुटत नव्हतं. आणि निब्बर झालेलं, आम्ही मलाईचं मागितल्यामुळं निब्बर झालेलं आणलं होतं. आणि खूप प्रयत्न म्हणजे घामाघूम झाले होते धनी. तर याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की नाही का नवीन फळ काय ट्राय करायचंच काम नाही. दिल्लीला याच्या अगोदर आम्ही एक असं लाल लालसं फळ आणलं होतं, इतकं आंबट आणि वेगळंच असं लागलं होतं. तेव्हा पण आम्हाला असं वाटलं होतं की आपण उगाच आणलं की काय काय माहीत. आणि लेकरांना तर खूप खावंच वाटू लागलं, पण खूप वेळ लागला ह्याला तोडायला आम्हाला. आणि फायनली यांनी तोडल्यानंतर त्याचे वेगळे वेगळे भाग करून घेतले आणि त्याचं एक वेगळं केल्यानंतर एकच फोडलं आणि त्याच्यामध्ये इतकं गच्च असं नारळ निघलं की बघायचंच काम नाही, की खाण्यासारखं पण नव्हतं. आणि ताड आणि नारळामध्ये खूप जास्त फरक आहे.
म्हणजे पहिल्यांदा आम्ही पण आणलं होतं हे घरी. आणि नारळ कसं सॉफ्ट असते आणि ताड तसं सॉफ्ट नसतं, एकदम असं गच्च आणि बर्फासारखं दिसायला तर बर्फासारखं आहे असं वाटते, सॉफ्ट आहे. आता हे निब्बर होतं म्हणून की काय काय माहीत, पण जर कवळं असेल तर कदाचित सॉफ्ट पण असू शकते, पण एकदम निब्बर होतं. तुम्हाला जर कधी आणायचं असलं ना तर तिथंच कापून फोडून तिथंच घेऊन या, घरी आणायचे किंवा घरी आम्ही फोडायला ही इच्छा अजिबात बाळगू नका मनामध्ये, कारण आपण ते करू शकत नाही, खूप सहजासहजी होतच नाही. त्याचं खूप गच्च आणि त्याला तसले ते कोयते वगैरे तेच लागतात. तो तुम्ही बघू शकता हे जे ताड आहेत ना, तीन जे होते याचे भाग तीन वेगवेगळे त्यांनी करून घेतले होते आणि त्याच्यानंतर त्यातला एक भाग वेगळा करून आम्ही खूप मुश्किलीनं फोडल्यानंतर ते तुम्ही बघू शकता हे जे आहे ना त्याच्यामध्ये निघलं होतं ताडासारखं, म्हणजे ताडच तर नारळासारखं दिसायला असू शकते, पण नारळासारखं खायला अजिबातच नव्हतं ते, एकदम गच्च होतं. आणि तुम्हाला आणायचं असेल तर कवळा आणा, अजिबात असं निब्बर आणू नका. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ना ताडा आणा, पण असं घरी आणू नका अजिबात. खूप म्हणजे खूप परेशानी होते तोडायला, फोडायला, सगळंच करायला. तर तुम्ही पण <laughs> आणायचं असलं तर आणा, पण तोडून नक्कीच आणा. चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.